आजच्या धावपळीच्या जीवनात लोक शरीराकडे लक्ष देत नाही. तरुणांनी व्यायाम करा अ, करावा माझा असा एक सल्ला आहे आणि आपल्या शरीराकडे लक्ष द्यावं. मी पण भूमी अभिलेखमध्ये कार्यरत करतो चांदवड इथे आणि मी माझं काम करून आपल्या शरीराकडे लक्ष देतो, रोज व्यायाम करतो. आणि मला आमचे उपाधीक्षक भूमी अभिलेख चांदवड गोविंद भाबड सर, जिल्हा अधीक्षक सानप सर व आमचे उपसंचालक महेश इंगळे सर व ईगल फिटनेसचे आमचे अ, स- सर्वेश गरुड सर यांचा मला खूप मार्गदर्शन भेटतो. त्यामुळे मी माझे शरीर बॉडी बिल्डिंग करतो.
आजकालच्या धावपळीच्या जीवनामध्ये तरुण हे मोबाईल व व्यसनाकडे वळत आहे. या धावपळीच्या जीवनामध्ये तरुणांनी आरोग्याकडेही लक्ष दिले पाहिजे. आपले Mushtaq sir forty plus age असतानाही आरोग्याकडे लक्ष देऊन बॉडी बिल्डिंग कॉम्पिटिशन खेळत आहे. तर सर्व तरुणांनी जिम जिमकडे वळावे, मैदानी खेळाकडे वळावे, यासाठी पालकांनी त्यासाठी लक्ष दिले पाहिजे.
सर.